मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या अशोकनगर येथील कॉटिस्ट नव्या स्वरूपात अधिकाधिक व्हरायटीसह ग्राहकांच्या सेवेत. उद्योजक श्री सुरेश दशरथ मोरे, त्यांचे चिरंजीव प्राजक्त सुरेश मोरे, हर्षल सुरेश मोरे आणि मोरे कुटुंबियांची घरूझेप. वर्षानुवर्षे शुद्ध कापसापासून अर्थात 100% कॉटनपासून तयार झालेल्या कपड्याला पसंती दिली जाते, कारण उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा ऋतू कोणताही असो, कॉटनचे कपडे रुबाबदार आणि आल्हाददायक असतात. शिवाय कॉटनचे कपडे परिधान करणे हे आरोग्यासाठी उपयुक्त ठरते. आपल्या व्यक्तिमत्वाला अधिक रुबाबदार बनविण्यासाठी अशोकनगर राज्य कर्मचारी वसाहत रोड फ्रंट अर्थात सत्यम कोचिंग क्लासेसजवळ कॉटिस्ट या ब्रँडेड कॉटन कपड्यांची अगणित मालिका आपल्याला पाहायला मिळते. गणेशोत्सव निमित्ताने मोरे परिवार ग्राहकांच्या सेवेसाठी सज्ज झाला आहे.
हर्षल सुरेश मोरे, माझे वडील सुरेश दशरथ मोरे आणि भाऊ आहे श्याम. मागच्या वर्षी हे बिझनेस चालू केला. आम्ही स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग करतो. आम्ही कॉटन बेस स्पेशली कपडे बनवतो आणि ही रेंज आम्ही याच्यासाठी चालू केली की साधारण वर्ग जे आज मोठमोठ्या दुकानांमध्ये कॉटन वेअर जर तुम्ही आज घ्यायला गेले, शर्ट झाले, पॅन्ट झाले, तर त्याची रेंज 1200-1500 पासून चालू होते. तर साधारण वर्ग ते अफोर्ड नाही करू शकत. पण मग आम्ही त्याचसाठी आता आम्ही कॉटनमध्ये सगळे चालू केले आहे. आपली रेंज ही 500 पासून चालू होते, 500, 600, 700. त्याच्यामध्ये लाईन असेल, चेक्स असेल, प्लेन शर्ट असतील, टू पॉकेट, सगळे फॅशनेबल वेअर आम्ही बनवतो. त्याच्याबरोबर आम्ही पॅन्टसुद्धा बनवतो, टी शर्ट्स बनवतो. टी शर्ट पण आमच्याकडे 200 रुपयापासून आम्ही चालू केलेले आहे. प्युअर कॉटनचे टी शर्ट आहे, याच्यामध्ये कलर पण आहेत. असे पोलो शर्ट वगैरे ते पण आम्ही बनवतो. नेटेडमध्ये आम्ही असे फॉर्मल शर्ट पण बनवतो आणि याची प्राईस फक्त 700 रुपये. हा शर्ट रॉंग ब्रँडमध्ये सुद्धा बनतो, त्याची प्राईस 2500 रुपये. तेच टाईपचं फॅब्रिक आणि तशीच स्टिचिंग क्वालिटी आम्ही फक्त 700 रुपयाला देतो. त्याच्यानंतर आम्ही फॉर्मल्स पण बनवतो. हे कॉटन फॉर्मल्स आहेत. एकदा आमच्या आउटलेटला येऊन अवश्य भेट द्या. आणि आम्ही फॅब्रिक घेतो मोठ्या प्रमाणामध्ये आणि मग ते आम्ही स्टिच करून घेतो. आता आम्ही इथनिक वेअर सुद्धा चालू केले. पहिले आम्ही फक्त फॉर्मल्समध्ये काम करत होतो. आता आमच्याकडे कुर्ते, कुर्ते झाले, हाफ कुर्ते झाले, त्याच्यानंतर तुमचे हे लखनवी कुर्ते झाले, हे सगळे आम्ही बनवतो. हाफ कुर्ते तुम्ही इकडे बघू शकता. मोदी कोट सुद्धा बनवतो आम्ही. जसं मी आता वेअर केलेला आहे, हा फुल्ली कॉटनचा ड्रेस आहे आणि हा मोदी कोट आहे. हे सगळं आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. हा ड्रेस जर तुम्ही घ्यायला गेले, हा व्हाईट, हा फक्त 700 रुपयाला अवेलेबल आहे आपल्याकडे आणि 800 रुपयाला मोदी कोट आहे, म्हणजे 1500 रुपयाला तुम्हाला हा ड्रेस.
अच्छा.
हाच ड्रेस जर तुम्ही सिटीत घ्यायला गेले तर साधारण तुम्हाला 2,500 ते 3 हजाराच्या घरात हा ड्रेस मिळेल.
मोदी कोट केवढ्यापर्यंतचा?
800 रुपयापासून सुरुवात आहे.
अच्छा. आणि प्युअर कॉटन?
प्युअर कॉटनचे सगळे. त्याच्यात सॅटिन पण आहे, पार्टीवेअरसाठी आम्ही सॅटिन वापरतो ग्लेज येण्यासाठी. चांगली चेंजिंग रूमची पण आमच्याकडे सोय, चेंजिंग रूम वगैरे आहे. आणि सगळं मॉडेस्ट, जे तुम्हाला कॉलेज रोड किंवा गंगापूर रोडला ज्या तुम्हाला फॅसिलिटीज भेटतात, ज्या प्रकारचे कपडे भेटतात, ते सगळं तुम्हाला इथे आम्ही सातपूरमध्ये अवेलेबल करून देतो.
अच्छा.
आणि कॉटिस आमचा स्वतःचा ब्रँड आहे. मेन म्हणजे सातपूरमध्ये स्वतःचा ब्रँड असलेलं मे बी आम्ही एकटेच आहे की ज्यांचा स्वतःचा ब्रँड आहे. कॉटिस्ट आमचा स्वतःचा रजिस्टर ब्रँड आहे आणि आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर आहे.
स्वतःचा ब्रँड आणि इथे स्वतः. ओके.
आपल्याकडे तुम्हाला जर ऑनलाईनच तुम्हाला भेटतील. ऑनलाईन जर तुम्ही बघायला गेले त्यांची प्राइस 1200 ते 1500 रुपये आणि माझ्याकडे भरपूर डिझाईन आहेत हाफमध्ये, फुलमध्ये. त्यांची प्राइस पण 700 रुपये. शक्यतो आम्ही सगळे 700 ते 800 रुपयाच्या दरात देण्याचा प्रयत्न करतो.
दुकान चालू केलं, एक वर्ष झालं होतं.
हां.
आता थोडंसं जागा कमी पडत असल्यामुळे नवीन वाढवलं, रेनोव्हेशन करून.
अच्छा. रिनोव्हेशन करून आधी.
प्रतिसाद चांगला भेटला आम्हाला.
हां.
पहिले आम्ही छोटं आउटलेट फक्त शर्टांपासून आम्ही सुरुवात केली होती.
हां.
300 शर्ट आम्ही पहिले मॅन्युफॅक्चर केले होते कॉटनमध्ये, 6 कलर होते.
बर बर. हां.
तिथून आम्ही सुरुवात केली. पण मग नंतर आम्हाला रिस्पॉन्स खूप चांगला भेटत गेला. मागच्या दिवाळीला तर एक एक दोन दोन तास कस्टमर वेटिंगला होते माझ्याकडे.
अच्छा.
बरेचसे कस्टमरला आम्ही सर्व्हिस नाही देऊ शकलो किंवा त्यांना कपडे नाही देऊ शकलो जागाच्या कमतरतेमुळे. त्याच्यामुळे आम्ही खास यावेळेस दिवाळीच्या पहिलेच आम्ही रेंज पण मोठी बनवली आहे आणि आउटलेटची सुद्धा जागा वाढवली.
ही तयारी केलेली. बरोबर आहे. खूप छान.
आणि तुम्हाला गंगापूर रोड, कॉलेज रोड सारखं असं शोरूम माझ्या मते सातपूर एरियात तर आहे माझं पहिलं एकमेवच असेल
एकमेव आहे.
असं वाटतं बा आम्हाला.
आम्हाला असं वाटतं.
अच्छा, खूप छान आहे.
हा आमचा फॅमिली बिझनेस आहे आणि आमच्या परिवारामध्ये म्हणजे जी सुरुवात झाली ती वडिलांपासून सुरुवात झाली. वडिलांनी पहिले बिझनेसमध्ये पदार्पण केलं आमच्या आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन मग आम्ही पुढे काम वाढवलं. मग वडिलांचं नाव सुरेश दशरथ मोरे, आईचं नाव सरोजनी सुरेश मोरे, मोठा भाऊ आहे प्राजक्त सुरेश मोरे, मी हर्षल सुरेश मोरे, आमच्या वहिनी साहेब भारती प्राजक्त मोरे आणि माझी मिसेस योगिता हर्षल मोरे. तर आम्ही सगळे मिळून या बिझनेससाठी आम्ही वेळ देत, जो तो ज्याच्या त्याच्या परीने मदत करतो, वेळ देतो आणि काम करतो.
या निमित्ताने मोरे परिवाराच्या असंख्य हितचिंतकांनी, ग्राहकांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. एकदा आपण सर्वांनी कॉटिस्टला अवश्य भेट द्या. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.